श्री साई बिल्डर्स का एक ही सपना, हर आदमी का घर हो अपना. श्री साई बिल्डर्स, संचालक दिनेश भाऊ आडोडे यांचे श्री साई नगरी एक, सहारा पार्क पासून एक किलोमीटर अंतरावर, जुना मांगरूळ रोड. प्लॉट बुकिंग रक्कम एकवीस हजार रुपये. बुकिंग व अधिक माहिती करिता संपर्क करा नऊ नऊ दोन दोन सात तीन दोन चार तीन पाच वर. शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उमरेड परिसरात उत्साहात आणि गौरवाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे श्री मोहम्मद साबीर, एजीएम उमरेड एरिया यांना G M O P, Sam's hosts, union reps आणि प्रसंगी उपस्थित असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हार्दिक शुभेच्छा देऊन झाली. निष्कलंक कौशल्याने राष्ट्रध्वज फडकविण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांना राष्ट्रीय सलामी देण्यात आली. या कार्यक्रमाच्या साक्षीदार प्रत्येकामध्ये देशभक्तीची भावना जागृत झाली. सलामी मंचाच्या परवानगीने सब एरिया कार्यालयातील सुरक्षा पथके, एरिया मुख्यालय आणि मॉडर्न स्कूल, झेडपी शाळा आणि जीवन विकास विद्यालयाच्या स्काउट ग्रुप या विद्यार्थ्यांचा समावेश असलेल्या पलटणांनी ताल आणि सिंक्रोनायझेशनमध्ये परेड केली आणि सलामी मंचाला समर्पक सलामी दिली. श्री J P Dwivedi, C M D W C L संदेश डासकडून सर्वांना वाचण्यात आला. त्यानंतर संघाच्या प्रतिनिधींनी उपस्थितांना संबोधित केले आणि सर्वांना राष्ट्रीय सणाच्या शुभेच्छा दिल्या आणि या दिवसामागील मूल्य प्रणालीचे स्मरण केले. श्री मोहम्मद साबीर, एजीएम युए यांनी त्यांच्या भाषणात उमरेड एरिया येथे कार्यान्वित आणि कल्याणकारी दोन्ही आघाडीवर सुरू असलेल्या महत्त्वपूर्ण कामांवर प्रकाश टाकला आणि क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचाही उल्लेख केला. सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते, ज्यात जिल्हा परिषद शाळा वायगाव घोटरुली मॉडर्न स्कूलच्या विद्यार्थ्यांनी गीत नृत्यातील उत्कृष्ट सादरीकरण केले आणि भाषणातून स्वतःची मांडणी केली. निवडक गोष्टींपैकी सर्वोत्तपरी उत्कृष्ट प्रदर्शन जीवन विकास विद्यालय उमरेडच्या क्रीडा प्रशिक्षक उमेश मोहोळ यांच्या विद्यार्थ्यांनी मलखांब आणि रोप मलखांब सादर केले. पॅरामिड फॉर्मेशन नेटवर्क आणि रोप मलखांबचे प्रदर्शन केले, जे खरोखरच सर्व बाबतीत जादुई प्रदर्शन होते आणि दर्शकांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारे होते. त्यांच्या कार्यक्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या शालेय विद्यार्थ्यांनाही बक्षिसे देण्यात आली. तत्पूर्वी सकाळी उमरेड परिसरातील सर्व युनिट्स आणि प्रतिष्ठानांमध्ये राष्ट्रध्वज फडकविण्यात आला. प्रजासत्ताक दिन हा प्रत्येक भारतीयाने आपल्या राष्ट्राच्या भारतीय राज्यघटनाच्या मार्गदर्शक तत्वाला स्वीकारण्याचा, स्मरण ठेवण्याचा दिवस आहे, असं सांगत शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उमरेड परिसरात आपल्या राष्ट्रासाठी पूर्ण उत्साहात आणि गौरवाने साजरा करण्यात आला.
Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.